नमस्कार मित्रांनो, काल आम्ही जी पोस्ट टाकली होती आणि तुम्हाला प्रतिक्रिया विचारल्या होत्या की तुम्हाला कुठल्या कुठल्या विषयावर आम्ही बोलणं आवडेल, तर ज्या प्रतिक्रिया आल्या त्याबद्दल तुम्हाला मनपूर्वक धन्यवाद. परंतु बहुतेक प्रतिक्रिया ह्या मधुमेहावर जास्त आहेत, म्हणून सुरुवातीला मधुमेहावर बोलायचं असं ठरवलेलं आहे. आता याविषयी तुम्हाला एक अजून एक गोष्ट स्पष्ट करू इच्छितो की मधुमेह हा आजार काय आहे, कशामुळे होतो, त्याची कारणं काय आहेत, आयुर्वेद त्याच्याबद्दल काय म्हणतं, हे तुम्ही समजून घेतल्यानंतरच त्या मधुमेहाची जीवनशैली कशी असावी आणि मग सगळ्यात शेवटी त्याच्यावर उपचार काय करायला पाहिजेत या विषयावर मी बोलणार आहे. आणि हा विषय हा एक एक दोन व्हिडिओत संपणार नाही, तर आपल्याला पाच सात व्हिडिओ याच्यावरच बोलावं लागेल. तर माझी आपणास नम्र विनंती आहे की हा आजचा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि तुम्हाला तो आवडतो का ते मला सांगा, कारण तुम्हाला आवडला तरच मी या विषयावर पुढे बोलेन, नाहीतर मग पुढे बोलणार नाही. आता या व्याधीमध्ये आयुर्वेदाला प्रमेह असं म्हटलं जातं. आता याला प्रमेह का म्हणायचं, तर प्रकर्षेन मेहती इति प्रमेह अशी चरकाची व्याख्या आहे. ज्या व्याधीमध्ये प्रकर्षेन म्हणजे वारंवार, मेहती म्हणजे लघवीला जावे लागते, त्याला प्रमेह म्हणायचं. म्हणजे मधुमेहाचं प्राथमिक लक्षण वारंवार लघवीला जाणे हे आहे. आणि ज्या व्यक्तीला वारंवार लघवीला जावं लागतं त्याला प्रमेह झाला किंवा मधुमेह झाला असं पूर्वीच्या काळी ठरवत असतं. असं आता आपण आधुनिक चिकित्सा निघालेली आहे, तर आपण प्रत्यक्ष साखरेमध्ये सा रक्तामध्ये साखरेचं प्रमाण किती आहे हे मोजू शकतो. आणि हे लक्षण जे आहे हे कुणात जर आढळलं तर त्यांनी सर्वप्रथम आपल्याला डायबिटीस आहे का नाही ही शंका घ्यायला पाहिजे आणि ब्लड शुगर आपली चेक करायला पाहिजे. आपण व्यवहारामध्ये पाहतो की प्रकर्षानं मेहती हे लक्षण डायबिटीसमध्ये ल प्रामुख्यानं असतं, परंतु योग्य उपचार सुरू केले आणि साखरेचं प्रमाण नियंत्रणात राहिलं की हे वारंवार लघवीला जाणं बंद होतं. आपल्याला औषधोपचार चालू असून सुद्धा रात्रीतनं हमखास दोन तीन वेळा जर लघवीला जावं लागतच असेल तर आपली ब्लड शुगर ही कंट्रोलमध्ये नाही हे तुम्ही लक्षात घ्या आणि त्यासाठी योग्य ते उपचार आवश्यक केले पाहिजेत, याकडे पण लक्ष द्या. आता हे कशामुळे होतं, आयुर्वेद काय म्हणतं मी तुम्हाला आधी सांगतो. आशा सुखम स्वप्न सुखम ददिनी नवान्न पेयम गुडवैकृतंच सर्वे हि हेतू कफकृच्च एवं. आता सर्व हेतू म्हणजे सगळी कारणं ही कफधातू वाढवणारी आहेत. आता ही कफधातू वाढवणारे कारणामध्ये वरील श्लोकामध्ये असं सांगितलेलं आहे की आळसामध्ये दिवस काढणे, शारीरिक श्रम कमी करणे, नवान्न पेयम गुडवैकृतंच नवीन नवीन पदार्थ चमचमीत पदार्थ भरपूर खाणे, दिवसा झोप काढणे आणि साखरेचे किंवा गुळाचे पदार्थ भरपूर खाणे या कारणामुळे मधुमेह होतो. आता मधुमेह होतो म्हणजे नेमकं काय, ज्याला आपण आधुनिक भाषेत इटिओलॉजी किंवा आयुर्वेदामध्ये त्याला संप्राप्ती असं म्हटलं जातं. तर त्यात असं सांगितलेलं आहे आयुर्वेदामध्ये, मेदश्च मांसंच शरीरजंच क्लेदम कफो बस्तिगतम प्रदुष्य करोति मेहान समुदीर्ण मुष्णेव स्थाने व पित्तम परिदुष्य चापी. याचा अर्थ असा होतो की मेद मांस या धातूचा चयापचय कमी होऊन फॅट मेटाबॉलिझम आणि मसल मेटाबॉलिझम हे बिघडतं आणि त्यामुळं एक प्रकारच्या क्लेदाची निर्मिती होते. क्लेद म्हणजे एक शरीराला आवश्यक नसणारा पातळ घटक तयार होतो, त्याला आयुर्वेद क्लेद असं म्हणतं. तर हा क्लेद मूत्रमार्गातून किडनीमध्ये येतो आणि त्यामुळे पित्ताची उष्णता आणि तीव्रता वाढते आणि त्रिदोष दोषाच्या संयोगाने, प्रामुख्याने वातकफ संयोगाने आणि पित्ताची उष्णता वाढल्यामुळे मधुमेह हा व्याधी होतो. अशी ही संप्राप्ती आहे. आता आपण हे याचं कारण पाहिलं, संप्राप्ती पाहिली, मेहाची मधुमेहाची व्याख्या पाहिली. जीवनशैलीचा हा आजार आहे. मधुमेही माणसानं हे लक्षात घेतलं पाहिजे की मधुमेह काय आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे आणि कुठली जीवनशैली आपल्यासाठी चांगली आहे त्याचा अभ्यास केला पाहिजे, तज्ज्ञाचा सल्ला घेतला पाहिजे. आणि जोपर्यंत आपल्या जीवनशैलीमध्ये बदल कळत नाही तोपर्यंत कितीही चांगली औषधं घेतली, साक्षात धन्वंतरीने जरी औषध दिलं तरी तुमचा मधुमेह आटोक्यात येणं शक्य नाही. आता चरक, सुश्रुत, वाग्भट ह्या बृहद्रयीनी हा व्याधी संपूर्णपणे बरा होतो असं कुठंच म्हणलेलं नाही आहे. हा व्याधी याप्य आहे किंवा कष्टसाध्य आहे असं त्यांचं म्हणणं आहे. याप्य आणि कष्टसाध्य म्हणजे काय की याला आयुष्यभर औषध घ्यावं लागतं, दीर्घकाळ औषध घ्यावं लागतं, त्याला याप्य व्याधी म्हणतात. आणि कष्टसाध्य म्हणजे एखाद्याचा कदाचित त्याच्यामुळे कंप्लीट डायबिटीस ऑफ रिव्हर्सल होईल, परंतु सरसगट नाही. आता डायबिटीस रिव्हर्सचा रिव्हर्सलचा एक मर्यादित अर्थ असाही घेतला जातो की तुम्ही योग्य त्या आहार विहार आणि औषधाच्या साह्यानं तुम्हाला इन्शुलिन असेल तर इन्शुलिन कमी करून, गोळ्यावर हे करून, पुन्हा नंतर आहारामध्ये बदल करून, सगळं बंद करून सुद्धा तुम्हाला नॉर्मल स्थितीमध्ये येता येतं. हे आयुर्वेदाच्या दृष्टीनं मुळीच अवघड नाही आहे. परंतु असं जरी असलं तरी तुम्ही मधुमेहापासून मुक्त झालात असं म्हणता येत नाही, कारण तुमच्या जीवनशैलीमध्ये पुन्हा बदल घडला आणि वरील हेतूचं आणि कारणांचं तुमच्याकडून सेवन झालं तर तुमची पुन्हा रक्तातली साखर ही वाढणारच. म्हणजे एकदा once a diabetic is always diabetic, म्हणजे ज्याला एकदा डायबिटीस झाला असं निदान झालं की तो शेवटपर्यंत डायबिटिकच राहतो. फक्त रिव्हर्सलमध्ये काय होतं की तुम्हाला औषधा गोळ्याशिवाय राहण्याची परिस्थिती निर्माण होऊ शकते, त्याला डायबिटीस रिव्हर्सल म्हणतात. परंतु डायबिटीस संपूर्णपणे बरा झाला असं म्हणता येत नाही. आता मी आजकाल इंटरनेटवर इतर ठिकाणी वगैरे पाहतो, बरेच लोक पोकळ दावे करतात की शंभर टक्के मधुमेह बरा करणार, परंतु हे हास्यास्पद विधान आहे. शंभर टक्के मधुमेह कधीच बरा होत नाही आणि मी तर असं म्हणणारच नाही, कारण जिथे चरक सुश्रुत सारखे लोक म्हणतात की हा व्याधी पूर्णपणे बरा होत नाही, तेव्हा आपण असे कोण तिसमारखा आहोत की त्याला संपूर्णपणे बरा होतो असं म्हणणार? म्हणून याच्यावर वारंवार चिकित्से घेत राहणं, तज्ज्ञाच्या देखरेखीखाली स्वतःला ठेवणं हा सगळ्यात उत्तम उपाय आहे. आता सर्वसाधारण एक गोष्ट मी तुम्हाला अशी सांगतो की आपल्या भारतीयामध्ये हे मधुमेहाचं प्रमाण जास्त आहे. याचं कारण एक जीन जो भारतीय लोकांमध्ये कॉमन आहे तो कारणीभूत ठरतो. त्या जीनमुळे काय होतं की सेंट्रल ओबेसिटी वाढते. सेंट्रल ओबेसिटी वाढते म्हणजे काय होतं की पोटाचा घेर वाढतो. पोटाचा घेर वाढला की वजन वाढतं. वजन वाढलं की मग फॅट मेटाबॉलिझम बिघडतं. फॅट मेटाबॉलिझम बिघडलं की मसल मेटाबॉलिझम बिघडतं. आणि ह्या सर्व बिघडलेल्या गोष्टीमुळे शरीरामध्ये क्लेद निर्माण होतो, पित्ताची उष्णता वाढते, कफ आणि वात दूषित होतात आणि मग वारंवार रोगी लघवी करायला लागतो, अशक्तपणा येतो, थकवा येतो, वजन होतं, ह्या सगळ्या गोष्टी होत राहतात. तर ही कारणं टाळणं हे आपल्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. आपण औषध घेताना सदैव दक्ष राहणं आवश्यक आहे. आणि ह्या जो जीन मी तुम्हाला मगाशी उल्लेख केला की त्या सेंट्रल ओबेसिटी वाढून असं असं होतं आणि त्याच्यामध्ये आपल्या आहारात झालेलं एक फार मोठं ट्रान्सफॉर्मेशन सुद्धा कारणीभूत आहे. आपण आता गहू सर्रास खातो, परंतु पूर्वीचा काळ आठवा तुम्ही, तुमचे वडील आजोबा पंजोबा काय खात होते आठवा. त्यावेळेस गहू नव्हता अशातला भाग नाही, परंतु लोक सणासुदीलाच गहू खायचे आणि इतर वेळी त्यांचा आहार ज्वारी, बाजरी, मका किंवा कुठे अजून जे मिलेट्स धान्य असतील असाच असायचा. भरपूर तुरीच्या डाळीचं वरण आणि मिलेट्सयुक्त भाकरी, तूप, भात, दूध याचं हे खाणं असायचं. भरपूर पालेभाज्या असायच्या, सीझनमध्ये उपलब्ध असणारी भरपूर फळं असायची, भरपूर कष्टाची कामं असायची. आजकाल कसं आहे की तुम्हाला पाच मिनिटाच्या अंतरावर जाऊन वस्तू आणायची म्हटलं तरी चालत जायला नको वाटतं, मोटरसायकल लागते, कार लागते. म्हणजे इतके आपण सुखासीन झालेलो आहोत. मग सुखासीन असणाऱ्या माणसाला डायबिटीस होणार ह्यात काही आश्चर्यच नाही. त्यामुळे ही सुखासीनते सुखासीनतेची सवय सोडणं हा मधुमेहापासून दूर राहण्याचा पहिला टप्पा आहे, तो आपण पाळावा. आता यापुढची माहिती आपण सविस्तरपणे अनेक भागात पाहणार आहोत. मित्रांनो, हा आमचा आजचं जे निवेदन आहे ते तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून सांगा. तुम्हाला हे चांगलं वाटलं तरच पुढचा भाग मी सांगणार आहे. जर तुम्हाला चांगलं नाही वाटलं तर पुढचा भाग सांगण्यामध्ये काही मजा नाही. तर तुम्हाला जर याच्यामध्ये आनंद मिळत असेल, काहीतरी आपल्याला बाबा याच्यातून मधुमेहाची माहिती समजते असं वाटत असेल तर तुमचा कमेंट्स, लाईक हे भरपूर झालं पाहिजे आणि त्याच्यावरून मग मला समजेल की जर खूप जास्ती लाईक आणि खूप जास्ती कमेंट जर याच्यावर आल्या तर तुम्हाला हा व्हिडिओ निश्चितच आवडतोय असं मी समजेल आणि तीन चार दिवसातच परत या याचा पुढच्या भागाकडे आपण वळणार हे निश्चित. परंतु जर तुमच्या प्रतिक्रिया थंड्या असतील तर मी त्याचा अर्थ असा काढीन की तुम्हाला कदाचित हा व्हिडिओ आवडला नाही, तर तुम्ही कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला ना मित्रांनो? नमस्कार.